हिंगोली जिल्ह्यात प्रमोद कुटे यांची उमेदवारी निश्चित होण्याची शक्यता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख राज ठाकरे यांची छत्रपती संभाजीनगर येथे प्रमुख कार्यकर्ते व सर्व जिल्हाध्यक्ष मनसे पक्षाची आढावा बैठक घेण्यात आली छत्रपती संभाजीनगर येथे राज ठाकरे यांच्या भेटीसाठी हिंगोली मनसे प्रमुख बंडू कुटे महाराष्ट्र नवनिर्माण सेना विधानसभा अध्यक्ष गजूभाऊ देशमुख दत्तराव देशमुख अविनाश कुटे सोनू वाडवे मनोरी अध्यक्ष, अध्यक्ष अजिंक्य गुगे विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख हिंगोली मतदारसंघातून बंडू कुटे यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे जाणून घेऊयात याविषयीच्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया एकंदरीत छत्रपती संभाजीनगर येथे माननीय श्री राजसाहेब ठाकरे महाराष्ट्र नवनी निर्माण सेनेचे अध्यक्ष आज पदाधिकाऱ्यांची बैठक घेत आहेत तर आपण आलेलो आहोत हिंगोली जिल्ह्यातील काही पदाधिकारी येथे आहेत आपण त्यांच्याशी थोडी चर्चा करणार आहोत एकंदरीत आता ज्या विधानसभा निवडणुका आहेत तर त्याच्या त्याची जी रूपरेषा आहे हिंगोली जिल्ह्याची ती ती कशी असणार आहे हिंगोली जिल्ह्याचा मी निरीक्षक म्हणून बघतो आहे आणि मी पक्षाचा प्रदेश सरचिटणीस आहे माझं नाव हेमंत संभूस आमचे जे जिल्हाध्यक्ष आहे प्रमोद उर्फ बंटू कुटे यांना राजसाहेबांनी हिंगोलीची उमेदवारी जाहीर केली आहे हिंगोलीला तीन विधानसभा मतदारसंघ आहेत हिंगोली एक कळमनुरी आणि एक बसमत आत्ता आम्ही पहिल्यांदा हा विधानसभा मतदारसंघ जाहीर केलेला आहे कारण का इथे बंडू पहिल्यापासून काम करतो आहे त्याचं काम चांगलं आहे त्या पद्धतीने इथून पुढे आता जशा आमच्या आढावा बैठका आहेत त्याच्यामध्ये साहेबांकडे आम्ही आणखीनही दोन मतदारसंघाचा आढावा ठेवणार आहोत त्यामध्ये साहेब काय म्हणतायत काय नाही त्याविषयी आम्ही चर्चा करू जर साहेबांना वाटलं कळमनुरीमध्ये उभा करायचं तर तसं होऊ शकतं बसमतमध्ये उभा करायचं तसं होऊ शकतं किंवा एकंदरीत आम्ही बघतोय की जे काय आज राजकारण पुढाफोडीचं चाललेलं आहे किंवा आघाडी आणि महायुती ह्यांच्यामध्ये जागा वाटपावरनं जो तिढा चाललेला आहे याच्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे काही जण येण्यासाठी इच्छुक आहेत तर ते सुद्धा येऊ शकतात आमच्याकडे आणि निवडणूक लढवू शकतात पण ह्या पुढच्या गोष्टीत आता तरी आमचा उमेदवार हा हिंगोली मतदारसंघामध्ये जोरात काम चालू विचार होते विधानसभा निवडणुका स्वतंत्र लढणार होत शोबळावर शोबळाचाच नारा दिलेला आहे आम्ही पहिल्यापासून सांगतो साधारणतः आम्ही दोनशे ते सव्वा दोनशे जागा या महाराष्ट्रामध्ये उभे करण्याचा आमचा मानस आहे आणि म्हणूनच साहेब तो आढावा आहे की कुठे आपलं प्राबल्य आहे तिथे आपल्याला उभा करता येईल येईल त्या पद्धतीने तुम्ही जिल्हा जिल्हाध्यक्षपद म्हणून म्हणजे ग्राउंड लेवलला जी कामं केली प्रत्येक म्हणजे जिल्हा अध्यक्षपद म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत तुम्ही पोहोचलेला आहात तर त्यानुसार तुम्हाला निवडणूक लढायला सोपं जाईल का आणि जसं सामाजिक समाजिक आहोत मी पक्ष स्थापनेपासून पक्षा विद्यार्थी चळवळीपासून पक्षात काम करतो त्यामुळं आम्हाला एक वीस पंचवीस वर्षाचा अनुभव आहे प्रत्येक गावपातळीपर्यंत गाव आमचा संपर्क आहे कार्यकर्ते आहेत प्रत्येक गावागावात शाखा आहेत आणि पक्षाची शेतकऱ्याची आंदोलन असतील वेगवेगळ्या समस्या असतील हे आम्ही वेगवेगळे आंदोलनं या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर केलेले आहेत मोरचे आंदोलनं या माध्यमातून जनतेपर्यंत आणि तळागाळापर्यंत आम्ही आम्ही पोहोचलेलो आहोत जिल्ह्यात शाखा आहेत आणि नगरपालिकेत पण आम्ही विविध भागातून आमचे नगरसेवक पण निवडून आलेले आहेत वेळोवेळी गेल्या वेळेस तीन नगरसेवक होते यावेळेस दोन नगरसेवक आहेत सतत आहे वीस वर्षापासून सतत लगत होता त्यामुळं शहरामध्ये पण आमचा मोठा जाणारा संपर्क आहे आणि कार्यकर्त्यांची एक मोठी फळी मोठी थीम आमच्याकडे आहे त्यामुळे ही निवडणूक जिंकायला आम्हाला काहीच अवघड झालं एकंदरीत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज राजसाहेब छत्रपती संभाजीनगर येथे पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेत आहेत तर संदर्भात आपण थोडी माहिती आ, हिंगोली जिल्ह्यातील काही पदाधिकारी आणि जिल्हाधिक अध्यक्ष व तसेच तेथील उमेदवारी त्यांना जाहीर झालेली आहे त्यांच्याकडून आपण सविस्तर पद्धतीने माहिती घेतलेली आहे